पहिलं कारण म्हणजे आजकाल मुली खूप उच्च शिक्षित आहेत. कारण पालक हे मुलींच्या शिक्षणावरती खूप खर्च करत आहेत. वेळ आली तर वेळप्रसंगी जमिनी विकणं ह्या सगळ्या गोष्टी करून मुलींना, कारण मुली तेवढ्या सिन्सिअर आहेत ही आणि त्या मुलींच्या उच्च शिक्षितपणामुळे आजकाल मुलं तेवढी सि सिरियसली गोष्टी घेत नाहीत शिक्षणाच्या वगैरे. त्यामुळं जॉबच्या क्षेत्रात बघितलं म्हणजे I T क्षेत्र असू दे, इंजिनिअरिंग असू दे, इवन those दहावीच्या आपण जर दहावीचं ऑल ओव्हर जर रिझल्ट बघितला तर त्याच्यामध्ये पण टॉपर ह्या मुलीच असतात. आणि त्याच्यामुळं होतं काय की मुलींना चांगले चांगले पॅकेज मिळले जातात की जेणेकरून आज मी आता रिसेंटली एक ऑब्झर्वेशन केलेलं, एका मुलीला पंचवीस लाखाचं पॅकेज मिळालं. त्यामुळे ती तिच्यापेक्षा उच्च, तिच्यापेक्षा जास्ती पगार असणाराच मुलगा वर म्हणून किंवा साथीदार म्हणून निवडणार. पण तेवढ्या केपेबल मुलं आजकाल नाही आहेत. पण ह्याला कारण म्हणजे सराउंडिंग बघितलं तर सगळ्याच गोष्टी आहेत. कुणा एका मुलाला आपण दोष देऊ शकत नाही. पण मुलींनी पण म्हणजे काही ठिकाणी मुलींच्या वडिलांच्या, आईच्या, मुलीपेक्षा पण मुलांच्या आईवडिलांच्या अपेक्षा मुलीच्या की जास्त आहेत मुलांकडनं. की ग्रामीण एरियात बघितलं तर आपण वेल सेटल शेती शेती करणारा मुलगा असेल की ज्याच्या घरात पन्नास पन्नास पोती भात होतो किंवा शंभर पोती भात होतो, तरी त्याच्याकडनं अपेक्षा काय केली जाते जेव्हा वर वधू संशोधनाला गेल्यानंतर की तुम्ही तुमचा पुण्यामध्ये फ्लॅट आहे का, तुमचा मुंबईमध्ये फ्लॅट आहे का, तुमचं बँक बॅलन्स किती आहे, तुम तुम्ही किती महिन्याला कमवता, पासबुक बघण्यापासून, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच लग्न न होण्याला कारणीभूत आहेत.
सगळ्यात अगोदर सांगावंसं वाटेल की मुलांची लग्न ठरत नाहीयेत, तर मुलांचं सध्या चालू असलेली शैक्षणिक बाबतीतली समस्या की मुलं दहावी बारावीच्या टर्ममध्ये असतात, तर त्यावेळेस त्यांचं झालेलं शिक्षणाकडे दुर्लक्ष हे एक कारण असू शकतं. शिक्षणामुळे त्यांचा आत्मविश्वास हा कमी झालेला आहे आणि मुलींच्या बाबतीमध्ये शिक्षणामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तर प्रत्येक मुलीला असं वाटतं की बाबा आपल्याला जो मिळणारा जोडीदार आहे तो शैक्षणिकदृष्ट्या उच्च शिक्षित असावा, त्याचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग चांगलं असावं, कुटुंब व्यवस्था सुदृढ असावी त्याची, या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की मुलांची जी शिक्ष शैक्षणिकदृष्ट्या खालावलेली परिस्थिती.
लोकसंख्या हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एकूण लोकसंख्या आपली जी आहे ह्या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये मुलींचं प्रमाण जे आहे हे कमी आहे, हा पहिला आहे. दुसरी गोष्ट, आपल्या समाजामध्ये आणि भारतातील आपली जी संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये पारंपरिक पद्धती ज्या आहेत, अनिष्ट रूढी आहेत, ह्या रूढीला अजूनही लोक चिकटलेले आहेत. अजूनही वंशाला दिवा पाहिजे म्हणून मुलींची भ्रूण हत्या करणारे लोक आहेत.
आणि त्यामुळं मुलींचं प्रमाण जे आहे हे कमी झालेलं आहे आणि हजाराच्या मागं साडेनऊशे असं प्रमाण स्त्रियांचं, महिलांचं राहिलेलं आहे. हे प्रामुख्याने एक त्याचं कारण आहे. त्याचबरोबर हे कारण असलं तरीसुद्धा त्याच्याबरोबर अनेक कारणं असे आहेत की तरुण मुलांची लग्न होत नाही. आता मुलांची लग्न होत नाहीत याच्यामध्ये मुलींच्या शिक्षणाचा, मुलींच्या आणि पालकांच्या विचाराचा भाग जास्त आहे. प्रामुख्याने मुली मुलींचं प्रमाण जे आहे हे शिक्षणाचं प्रमाण मुल मुलांपेक्षा जास्त आहे आणि मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण जास्त असल्यामुळं मुलींच्या साहजिकच शिकलेल्या मुलींच्या, साक्षर मुली मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की आपलं आपल्या स्तराचा, आपल्या लेवलचा, आपलं शिक्षण झाल्यानंतर त्याच पद्धतीचा आपल्याला मुलगा हवा, अशा प्रकारच्या मुलींच्या अपेक्षा वाढल्यामुळं हा एक विवाहाला अडचण निर्माण झालेली आहे. मुलांनी त्यासाठी केलं पाहिजे काय, तर मुलांनी त्यासाठी स्पर्धा केली पाहिजे, मुलांनीसुद्धा चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपला दर्जा सुधारला पाहिजे, हाही त्यामागचा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर अनेक दुसरी गोष्ट अशी आहे की मुलांचं शिक्ष मुलांचं लग्न होत नाही याच्या मागचं कारण असं आहे की मुलींना आपण तर शिक्षणामध्ये दर्जा दिला, मुलींना सन्मान दर्जा दिला, मुली शिकल्या, मुली मोठे झाल्या आणि मुली मोठ्या झाल्यानंतर त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. अपेक्षा अशा वाढल्या की त्यांना व्यवसाय जो आहे, नोकरी जी आहे, हे नोकरी आणि व्यवसाय याला साक आपण समानता देत नाही आणि समानता न दिल्यामुळं की त्यांना जो चांगल्या पद्धतीचा आहे किंवा ज्यांना कष्ट आहे, ज्याला श्रम करायची तयारी जी आहे ती मुलींची आता राहिलेली नाही. उदाहरणार्थ शेती करणारा मुलगा प्रगत शेती जरी करत असला तरीसुद्धा त्याच्याशी लग्न करण्याची मुलींची ही मानसिकता नाही आहे. याचं कारण असं आहे की शेतकरी जो आहे हा प्रगतशील शेतकरी जरी असला तरी शेतीला मिळणारे जे भाव आहेत, शेतीला मिळणारे जो दर आहे किंवा शेतीला उत्पादन क्षमता नुसार, उत्पादकतेनुसार मिळणारा जो रेट आहे तो रेट कमी मिळतो आणि मग त्यामुळं शेतकरी कष्ट करून त्याला उत्पन्न केलेलं जे त्याचं घातलेलं जे मानधन आहे किंवा घातलेले जे त्यांनी आपण त्याला म्हणतो काय त्याला त्यात घातलेला आपला पैसा जो आहे तो सुद्धा उपल परत निघत नाही आणि याच्यामुळे प्रामुख्याने तो कष्टामध्ये जातो आणि मग ते कष्ट पाहून मुली त्याच्याकडे लग्न करण्याचं टाळतायत. जर आपल्या सरकारने किंवा आपल्या शासनाने जर शेतीला प्राधान्य दिलं, शेतीच्या भावा शेतीला भाव दिला, शेतीचे जे उत्पादक आहेत त्या उत्पादनाला चांगल्या किमती दिल्या तर शेतकरी सुधरेल. शेतकरी सुधारला तर शेतकरी एक चांगल्या घरामध्ये राहील, त्याच्या दारामध्ये गाडी उभी राहील आणि जेव्हा हे सगळं बदल होईल शेतकऱ्यामध्ये तेव्हाच मुलीसुद्धा त्या शेतकऱ्यांकडेची लग्न करण्याशी तयार होतील. आणि म्हणून शेतकऱ्याला प्राधान्याने प्राधान्य देऊन शासनाने त्याची मूल्य जे आहेत म्हणजे बाजारभाव जो आहे शेताचा मालाचा तो बाजारभाव अधिक दिला पाहिजे, वाढवला पाहिजे किंवा शेतकऱ्याची उत्पादन क्षमता वाढवून त्याला मूल्य दिलं पाहिजे.
हे जर झालं तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याबरोबर मुली लग्नाला तयार होतील. कारण आज मुली शेतकऱ्याबरोबर लग्नाला तयार होत नाही याचं कारण असं आहे की शेत मुलींना माहिती आहे की शेतीत काम करून काही उत्पन्न मिळत नाही. शेतीत काम करायचं म्हणजे कष्ट, आणि कष्टाचं दाम तशा पद्धतीने मिळत नाही आणि मग कष्ट करायला मानसिकता त्यांची नाही. आणि मग शिकलेल्या मुली किंवा शिकलेली मुली ज्या आहेत त्या शेतकरी मुलाबरोबर, मुलगा जरी शिकलेला असला परंतु शेती करतोय, त्याचा व्यवसाय शेती आहे, शेतीकडं पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि शेतीचा शेतीकडं पाहण्याचा दृष्टिकोन केव्हा बदलेल? जेव्हा शेती फायद्यात येईल, शेतीचं उत्पन्न हे व्यवसायासारखं होईल किंवा शेती हा व्यवसाय म्हणून आपण सर्वांनी बघितलं तरच खऱ्या अर्थानं तो व्यवसाय म्हणून तिकडे पाहिलं तर तो प्रगतीकडे येईल आणि मग त्यावेळेस मग त्याच्याकडे पाहण्याची दृष्टिकोन बदलेल. आणि म्हणून हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर मुली ज्या आहेत, मुली शिक्षण घेतल्यानंतर मुलींची प्रगती झाली, प्रगती झाल्याबरोबर त्यांच्या पालकांच्याही अपेक्षा वाढत आहेत. त्या पालकांच्या अपेक्षा अशा वाढत आहेत की त्यांना नोकरी आणि व्यवसाय हे जे मुलं करतायत ते मुलं करत असताना त्याच्यामध्ये ते श्रेष्ठ आणि कनिष्ठ अशा प्रकारचं बघतायत. वास्तविक पाहता शेतीला आपण उत्तम शेती म्हणतो, परंतु प्रत्यक्षात नावालाच उत्तम शेती आपण म्हणतोय, परंतु प्रत्यक्ष नोकरीवाल्याला जास्त किंमत असून शेतीवाल्याला किंमत कमी आहे. आणि मग त्याच्यामुळं मुलींचा साहजिकच ओढा हा नोकरी करणाऱ्या मुलांच्याकडे राहतो आणि शेती करणाऱ्या मुलांच्याकडं मुलींचा ओढा राहत नाही. किंवा त्यात मानसिकता अशी आहे मुलींची की शेत शेतकऱ्याचा मुलगा किंवा शेती करणाऱ्या मुलाकडं पाहण्याचे दृष्टिकोन त्यांचा तो वेगळा झालेला आहे. हा बदल होणं शासनाच्या प्रमाणे मध्यम सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यानंतर व्यवसायाला समानता दिली पाहिजे, नोकरीला समानता दिली पाहिजे किंवा त्याची प्रत्येक व्यवसायामध्ये कुठलाही व्यवसाय, कुठलीही नोकरी ही नीच श्रेष्ठ अशी नसते, ती केलीच पाहिजे. आणि ते करत असताना ते क्वालिटीने करणे आणि प्रत्येक गोष्ट आपल्या क्वालिटीची करणं म्हणजे देशाची प्रगती, देशाची क्वालिटी मेंटेन करण्यासारखं आहे. कारण कोणताही देश प्रगती करतो म्हणजे तो प्रगती करतो म्हणजे त्या देशामध्ये असणारे जे नागरिक आहेत त्या नागरिकांची काम करण्याची जी क्षमता आहे, त्या काम करण्याची जी क्वालिटी आहे, जेव्हा ती क्षमता आणि क्वालिटी वाढेल तेव्हाच त्या माणसाची प्रगती होईल. आणि माणसाची प्रगती म्हणजेच त्या देशातल्या नागरिकाची प्रगती आणि त्या देशातल्या नागरिकांची प्रगती म्हणजेच त्या देशाची प्रगती. आणि म्हणून हे सगळं होण्यासाठी प्रथमतः प्रत्येक व्यवसाय जो आहे तो व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये प्रत्येक माणसाने क्वालिटीने काम करणं गरजेचं आहे. आणि मग जेव्हा हे सगळं घडेल तेव्हा सगळ्या व्यवसायाकडे, सगळ्या नोकरींकडे सारख्या पद्धतीनं पाहिलं जाईल. तेव्हा मुलींचंसुद्धा म्हणजे त्या त्या क्षेत्रातल्या मुलांकडे सुद्धा मुलींचं बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि मुलांच्या लग्नाचा विषय होईल. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगितलं पहिला विषय फार महत्त्वाचा आहे की लोकसंख्या जी आहे ह्या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये मुलींचं प्रमाण कमी असणं.
आणि अजूनही जी आपल्या रूढी परंपरा ज्या आहेत, माणसांची मानसिकता बदलली पाहिजे, त्यांना अवेअरनेस आणला पाहिजे की मुलगा आणि मुलगी दोन्ही समान आहेत. हा अवेअरनेस प्रथमतः मानसिकतातून माणसांना बाहेर काढलं पाहिजे, अवेअरनेस आणला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने लोकांची मानसिकता होईल आणि मुलगी आणि मुलगा समान समजतील. हे जर घडलं तरच लोकसंख्या, मुलींची संख्या वाढली आणि भ्रूणहत्या टाळल्या तरच प्रामुख्याने आणि रूढी परंपरा ज्या आहेत, वंशाला दिवा पाहिजे वगैरे, हे हे जे आहे हे आपण लोकांच्या मनातून काढलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की अजूनही आपण जाती व्यवस्थेमध्ये अडकलेलो आहोत. जाती व्यवस्थेमध्ये माझ्या मुलीला माझ्या जातीतलाच न वर पाहिजे किंवा मुलाला सुद्धा माझ्या मुली माझ्या मुलाला माझ्या जातीतलीच शिकलेली, माझ्या पद्धतीची, माझ्या कुळातली, माझ्या यातलीच मुलगी पाहिजे, ही जी अजून एक मानसिकता आहे तेही त्याला प्रामुख्याने मुलांचे लग्न न होण्याला अडसर आहे. म्हणजे प्रत्येकाने सर्व मुलं मुली समान, पुरुष आणि स्त्री ही दोनच जाती लक्षात घेऊन आपण जर विचार केला तर अशा पद्धतीनं लग्न होण्यासाठी एक चांगला हातभार लागेल. अजूनही बरेचसे लोक आपला आपल्याच वंशातील, आपल्याच खानदानातील किंवा त्याच जातीतला आपल्याला मुलगी पाहिजे असं म्हणून आईबाप आणि मुलगा हट्ट धरतात. हाही हट्ट सोडणं गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थानं तो त्यात प्रगती होईल. हा प्रामुख्याने जातीयवादाचा एक मुद्दा आहे. आणि जातीय नष्ट आपल्याला करायचं असेल तर शासन दरबारी सुद्धा याच्यावरती प्र ठोस अशी पावलं उचलणं गरजेचं आहे. वास्तविक आता पहिली जात ही कागदावरची काढली पाहिजे. जोपर्यंत जा जात कागदावर आहे तोपर्यंत जात जाणार नाही आणि म्हणून कागदावरची जात काढण्यासाठी शासनाने प्रयत्न केला पाहिजे. हा जातीयता काढल्यानंतर सुद्धा मुलांच्या लग्नामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की पुरुष आणि स्त्री असे दोनच भाग आहेत, जात हा नाही आहे. आणि तर प्रत्येकजण आपापल्या जातीमध्ये किंवा आपापल्या कुळामध्ये, आपापल्या खानदानामध्ये लग्न करण्याचं जी हट्ट बाळगून आहे तो दूर होईल. त्याच्यानंतर दुसरी मानसिकता अशी की कुठलाही व्यवसाय हा कमी नसतो, कुठलीही नोकरी ही कमी नाही आणि त्याला कमी समजू नये. आणि दोघांनी मानसिकता ठेवली पाहिजे. मुलींनीसुद्धा अशी मानसिकता ठेवली पाहिजे की कष्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे. आपला जोडीदार जो आहे हा जोडीदार निवडताना त्याचा पैसा किंवा त्याची श्रीमंती न बघता तो किती सक्षमपणे काम करू शकतो, त्याची वैचारिक लेवल काय आहे, वैचारिक ठेवण काय आहे, हे पाहून मुलींनी वर निवडला पाहिजे. आणि जर सगळं सेटलमेंट किंवा आता अलीकडं पालकांची आणि मुलींची अशी अपेक्षा आहे की मुलगा सेट पाहिजे, त्याचा पुण्यामध्ये मोठ्या शहरामध्ये असा फ्लॅट पाहिजे किंवा तो सदन पाहिजे. अरे मग ते सदन जर असेल तर प्रामुख्याने ते मुली आणि मुलं हा संसार करण्याच्या ज्या बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्याच्यातून संसार करत असताना जे सुखदुःख येतात, जे कष्ट येतात, जे जे संघर्ष येतो, त्याच्यातून त्यांची मनं जवळ येतात आणि ते जवळीकता साधतात. हे खरं महत्त्वाचं आहे, ते साधायला मिळत नाही. जर तुम्हाला सर्वच रेडीमेड मिळालं तर तुमच्यातलं प्रेम कमी होतं. आणि म्हणून आपण निवडताना मुलींनी सुद्धा मुलगा निवडताना किंवा मुलांनी निव मुलगी निवडताना आपण त्याचा विचार न करता आपल्याला अनुरूप आपल्याला अनुरूप अशी मुलगी आणि अनुरूप असा मुलगा निवडला पाहिजे आणि मग त्याच्या प्रपंचामध्ये संसार करत असताना जी सुख दुःख येतात ती त्यांना आलीच पाहिजेत, कारण दुःख आल्याशिवाय सुखाचं महत्त्व कळत नाही. आणि म्हणून प्रपंच करत असताना प्रपंच म्हणजे नेमकं काय असतो, जर रेडीमेड मिळालं तुम्हाला घर, आपल्या प्रपंचासाठी, आपल्या पुढच्या भविष्यासाठी, आपल्या संसारासाठी घर बांधायचं म्हटलं किंवा फ्लॅट घ्यायचं म्हटलं तर त्यासाठी आवश्यक असणारे कष्ट जे आहेत हे जर रेडीमेड असेल तर त्यांना ते कष्ट काय आहेत ते कळणार नाहीत. म्हणजे ते प्रपंचामध्ये हे कष्ट असणं गरजेचं आहे आणि ते कष्ट करण्यासाठी करत असताना एकमेकाला साथ देणं हे वाढत जातं आणि त्यामधलं त्यांच्यामधलं प्रेम, सहकार्य हे वाढतं आणि खऱ्या अर्थानं तो संसार त्याला म्हटलं जातं आणि हे होणं गरजेचं आहे. धन्यवाद.